दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईनाका police ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्री घरफोडी करणाऱ्या इसमांना पोलिसांनी अवघ्या 4 तासात ताब्यात घेत अटक केली आहे. पाहूया सविस्तर बातमी.
Nashik शहरातील मुंबईनाका police ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्री घरफोडी करणाऱ्या दोन इसमांना पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. विनयनगर परिसरात 6 मार्च रोजी मध्यरात्री घरफोडीची घटना घडली होती आणि या प्रकरणाचा तपास सुरू होताच पोलिसांनी गुन्हे शोध पथकाला तातडीने तैनात केले. मुंबईनाका police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सतीश शिरसाट आणि त्यांचे पथक घटनास्थळी रवाना झाले. CCTV footage तपासल्यावर दोन इसमांनी घरफोडी केल्याचं स्पष्ट झालं. police अंमलदार गणेश बोरनारे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे भारतनगर परिसरात संशयित तौफिक हसन शहा आणि दिनेश राजू डगळे यांना सापळा रचून 4 तासात ताब्यात घेतले गेले. चौकशीत दोन्ही आरोपींनी घरफोडीची कबुली दिली. त्यांच्याकडून 40,000 रुपयांचे जाग्वार कंपनीचे नळ हस्तगत करण्यात आले. तसेच इन्फिनिक्स आणि लाव्हा कंपनीचे 2 मोबाईल ड्रिल आणि कटर मशीन असा 21,500 रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला. या सर्व प्रकाराबाबत API Satish Shirsat यांनी अधिक माहिती दिली आहे.
दिनांक 6 मार्च 2025 रोजी आमच्याकडं गुन्हा क्रमांक 73/25 BNS 331(3), 331(4), 305 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्हाला घटनास्थळी जे CCTV footage प्राप्त झाले होते इतर ठिकाणी, त्या CCTV फुटेजच्या आधारे आम्ही आरोपितांचा शोध घेत होतो. त्या शोध घेत असताना आम्हाला गोपनीय बातमीदाराद्वारे बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील जी चोरी करण्यात आलेले आरोपी आहेत ते भारतनगर परिसरामध्ये आहेत, अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही व आमची DB team अशी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो. त्या ठिकाणी रवाना झाल्यानंतर सदर आरोपींना आम्ही त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. त्यांचं नाव गाव विचारले असता त्या आरोपीचं नाव होतं 1 नंबर आरोपी तौफिक हसन शहा आणि 2 नंबर जो आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश राजू डगळे. या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता, म्हणजे जे जागवार कंपनीचे नळ होते ते नळ आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली. मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेख police स्टेशनला येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक 74/25 हा देखील गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे विचारपूसमध्ये ते निष्पन्न झाले.
ASI Rohidas Sonar, police अंमलदार दीपक जगदाळे, आकाश सोनवणे, समीर शेख, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे आणि योगेश अपसुंदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या यशस्वी कारवाईत police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पथकाने मोठी कामगिरी केली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.